तिथे तिथे थांबा, तिथे थांबा,
हा, इथंच थांबा आणि पाच थांबा.
तिथे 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 थांबा की जरा. तुम्ही सराही बाजूला.
अरे यायला तुम्ही बाजूला व्हायला पाहिजे होय. हा.
हा जरा काहीतरी हे होऊ दे की. मागल्या पालखीला पण लावा. मागच्या लावा. हा येऊ दे पुढे पुढे येऊ दे. दोन्ही पालखी येऊ दे, दोन्ही दोन्ही. जरा सरा, जरा सरा.
ए, मध्ये जागा सोडा. आता काय वारं लोट काय करायचं?
इथे जरा चांगला शूटिंग घ्यायचं आहे, शूटिंग चांगलं घ्यायचं आहे.
ए शंकर, हार घालूची इथं इथे ये या. ए शंकू,
तुम्ही जो दोघं जण जरा इकडे समोर तोंड करून इथं उभा राहा. तर हार घेऊनच उभा राहा. हां ए म्हणजे हार घालत्याला आपण हे दाखवायचं आहे. हार घालत्याला, हार घालत्याला, देवाला हार घालत्याला.
थांबा थांबा, ते हार घालताना त्याचा ते फोटो घेऊन घालणार आहे. तिकडे चेहरा तिकडे देवाकडे घेऊन हात करायचा.
हा चालते चालते, काय अडचण येत नाही. फोटो नाही, कॅमेरा डायरेक्ट आहे, व्हिडिओ बनवा लागलोय.
हा, खाली बसा.
चांग भले. ओके.
हा ನೀವು ಹಿಂಗೆ ಬಾಬಾ ಹಿಂಗೆ ಬಹಳ
पुजारी पुजारी.
ಯಾಕೆ ಅವ್ನು ಹೇಳಿ ಮಾಡ ನೀವು ಹಾದ್ರೆ ಹೆಂಗೆ ಕಾಣೋದು ನಮ್ಗೆ.
आता काय तुमचं येत नाही आम्हाला, थोडं समजतंय जरा जरा.
ಹೊರ ಹೊರ ಮುಟ್ಟು ಮಾಡಿ.
तुम्ही दोघं तिथे उभं राहा की दोन्ही पालखीचे ह्याला हे ह्यांनी दोघं आणि तुम्ही दोघं चौघ जण.
ಹೋಗ್ಲಿ हो इकडे. नमस्कार मालक, नमस्कार. काय करा
आपण निवेद दाखवी त्याला हे करायचं आहे बरं काय, शूटिंग काढायचं आहे डायरेक्ट.
ते काय देते आम्हाला.
आता हे शूटिंगच होणार आहे.
ए पालखीवाल्यानो, त्या कारखान्यात जायचं आहे पाहिलं. याला काय माहित नाही ते इथे म्हणून तिने गुळ देते ते आम्हाला 30 किलो. मग तिने काय मला काय असेल ते मला काय एवढं काय साहेब ते ध्यानात आलं नाही माझ्या, म्हणून की नाही यांच्या कारखान्यात जायचं आहे. हा आहे असं जायचं आहे असं निघायचं. हा सांगितलं. आणि तिथनं जाऊन काय मागं असं ह्या गेटनं जायचं, ह्या गेटनं निघायचं आणि मागं सगळं ते कांबळ्यांची घर नाही आहे तोरण्या तिच्याजवळ तिथे थांबायचं. पाहिलं पहिला तिथे माल तिथे जायचं आहे. म्हणजे तुम्हाला सांगितलं पालखी हे तुम्ही जा, तुम्हाला कसं माहिती पडणार?
पहिल्या वर्षी, या वर्षी पहिला.
हा झालं काय? बसू काय आता जरा?
बसा बसा, आता झालं.
बंद.